स्क्रीन सेवर सेट करण्यासाठी मोकळ्या जागेत राईट क्लिक करा आणि प्रॉपर्टीजवर क्लिक करा. या डिस्प्ले प्रॉपर्टीजमधील स्क्रीन सेवर या टॅबवर क्लिक करा. इथे हा आहे स्क्रीन सेवरचा कॉम्बो बॉक्स. यातील या ड्रॉपडाऊन बटनला क्लिक केल्यानंतर आपणासमोर स्क्रीन सेवरची यादी येईल. यातील हव्या त्या स्क्रीन सेवरवर क्लिक करून पहा. त्याचा प्रिव्ह्यू आपल्याला या भागामध्ये दिसेल. फुल स्क्रीन प्रिव्ह्यू पाहण्यासाठी या बटनवरती क्लिक करा. प्रिव्ह्यू पाहत असताना माऊस हलू देऊ नका. माऊस थोडा जरी हलवला तर प्रिव्ह्यू बंद होत जाईल. पुढील स्क्रीन सेवर पाहण्यासाठी पुन्हा या ड्रॉपडाऊन बटनला क्लिक करा. या लिस्टमधील विविध स्क्रीन सेवरवर क्लिक करून पहा. हा स्क्रीन सेवर सेट केल्यानंतर त्याची एक्स्ट्राची सेटिंग या बटनद्वारे केली जाते. इथे आपण नवीन टेक्स्ट देऊ शकतो. याचा स्पीड कमी जास्त करू शकतो. फास्ट, स्लो, पोझिशन सेंटरलाच पाहिजे की रँडम पाहिजे ते सेट करू शकतो. बॅकग्राऊंडचा जो कलर आहे तो कुठला घ्यायचा ते इथे सेट करू शकतो. इथून आपण फॉन्ट बदलू शकतो. कोणता फॉन्ट घ्यायचा आहे त्यावर क्लिक करा. साईज किती हवी आहे त्यावर क्लिक करा आणि ओके करा. इथे पुन्हा एकदा ओके करावं लागेल. आता याचा प्रिव्ह्यू पाहण्यासाठी या प्रिव्ह्यूच्या बटनावरती क्लिक करा. या स्क्रीन सेव्हरचा प्रिव्ह्यू आपल्याला दिसतो आहे.
माऊस हलवल्यानंतर प्रिव्ह्यू बंद होईल. इथे आपण वेटिंग पिरियड देऊ शकतो. उदाहरणार्थ इथे वेटिंग पिरियड जर आपण 1 मिनिट दिला आणि अप्लाय केलं आणि 1 मिनिटभर आपण कीबोर्ड आणि माऊसवर कुठलीच ॲक्टिव्हिटी केली नाही तर 1 मिनिटानंतर आपोआप हा जो स्क्रीन सेवर आपण सेट केलेला आहे तो रन व्हायला सुरुवात होईल. सुरू झालेला स्क्रीन सेवर जर बंद करायचा असेल तर माऊस थोडासा हलवा, स्क्रीन सेवर बंद होऊन जाईल.